रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा, श्लोक क्रमांक चौतीस. भगवंताचा अर्जुनाला असणारा उपदेश. अर्जुन गलितगात्र होऊन बा खाली बसलेला आहे, रथावरून खाली उतरून. काय करावं काय करू नये हे त्याला समजत नाही आणि असा सर्व भावांना शरण गेलेला अर्जुन, तूच आमच्यासाठी योग्य आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस, अशा प्रकारचं बोलून भगवान कृष्णाला योग्य काय आहे त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करतोय. आणि मग भगवंत बोलतायत. भगवंतांनी वेगवेगळ्या पद्धतीनं अर्जुनाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मरणारा मी मारणारा आणि हे समोरचे असणारे मरणारे आहेत, अशा प्रकारचा जो पहिल्या सगळ्यात पहिला भ्रम होता तो भ्रम काढून टाकायला सांगितलं. आणि त्याच्यानंतर कुठलाही जीव जन्माला ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्या प्रत्येक जीवाचं एक स्वधर्म असतो, एक कर्तव्य असतं. त्या स्वधर्माचं पालन करणं, ते कर्तव्य बजावणं हे अपेक्षित आहे. आणि त्याच पद्धतीनं तू क्षत्रिय कुळामध्ये जन्माला आल्या कारणानं युद्ध करणं हे तुझं आद्य कर्तव्य आहे. आणि आपल्या स्वकर्तव्याची जाणीव भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करून देत आहे. या श्लोक क्रमांक चौतीस मध्ये सुद्धा भगवंत तेच सांगतायत. काय बोलतायत भगवंत? अकीर्तिचापि भूतानि कथयिष्यन्ति ते अव्ययम संभावितस्य च कीर्तिं मरणादतेरुच्यते. भगवंत सांगतायत, जी काही तू जर या स्वधर्माचं पालन केलं नाही, तू जर हे कर्तव्यापासून तू जर परावृत्त झालास, पळून जर गेलास, हे मी करणार नाही असं जर म्हणून तू बाजूला झालास, तर तुझी आजपर्यंत जेवढी काही कीर्ती या त्रैलोक्यामध्ये जी काही होती ती कीर्ती खंडित होईल. तुझी कीर्ती लोक गाणार नाहीत, तर यापुढे तुझी अपकीर्ती गायला सुरुवात करतील. कीर्ती कोणालाही ऐकावी वाटते, अपकीर्ती कोणालाही सहन होणार नाही. तसं भगवंत सांगतायत की आजपर्यंत तुझी सगळीच कीर्ती, यक्ष किन्नर सुद्धा तुझी कीर्ती गात होते, पण आता तू जर हे कर्तव्य केलं नाहीस तर तुझी अपकीर्ती या ठिकाणी गायली जाणार आहे. सगळे लोक तुला त्या ठिकाणी बोलतील. आणि जो स्वतःला पुरुष म्हणून घेतो ना, जो स्वतःला पुरुष म्हणून घेतो त्या पुरुषाचं मरण म्हणजे त्याची अपकीर्ती असते. आपण एखादं चांगलं काम करावं किंवा नाही करावं यापेक्षाही आपण वाईट काही केलंय हे जर आपण लोकांच्या तोंडून ऐकायला सुरुवात केली तर त्याच दिवशी आपलं मरण झालं असं जो पुरुष असतो तो समजतो.
स्वकीर्ती, स्वतःची कीर्ती ज्यावेळेस अपकीर्तीमध्ये बदली बदल होते, जी लोक वा वाहवा करणारी असतात ती लोक जेव्हा हाडहाड करायला सुरुवात करतात त्यावेळेस जो पुरुष असतो, जो ज्ञानी असतो, त्या ज्ञानाला आपल्या जीवनाचा शेवट झाल्यासारखा भास भासत असतो. आणि म्हणून अर्जुना, तू ज्ञानी आहेस, तू एक पुरुष आहेस आणि पुरुषाला न शोभणारं वर कर्म तू करू नये आणि त्यासाठी मी तुला परावृत्त करतोय. पुरुषाचं कर्म काय आहे? तर जी कीर्ती आहे ती कीर्ती कायम, जोपर्यंत आपल्या प्राणात प्राण आहे, जीवात जीव आहे, तोपर्यंत ती कीर्ती कायम तशाच पद्धतीने राहावी याच्यासाठी सदोदित प्रयत्न जो करतो त्याला पुरुष म्हणतात. आणि म्हणून तुझी आजपर्यंत जी कीर्ती कमवलेली आहेस ती तुझ्या स्वधर्माचं आचरण करून, कर्तव्याचं आचरण करून, कर्तव्याचं पालन करून त्या या ठिकाणी एवढी कीर्ती मिळवलेली आहेस. आणि म्हणून आता इथून पुढे पण जी काही तुझी कीर्ती असणार आहे ती कायम ठेवण्याची जबाबदारी तुझी आहे आणि तू त्या त्यापासून परावृत्त होऊ नये, तू ते कर्तव्य करावं. अशा प्रकारचा भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी बोलू लागले. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतात. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की जो स्वधर्म असतो तो जर सांडला तर त्याला पुरुष म्हणता येणार नाही. पुरुषाचं ते लक्षण सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. इथं काय बोलताय, म्हणून स्वधर्मो हा सांडशील तरी पापा वरपडा होशील आणि अपेश ते नवचेल कल्पांतवरी. आणि हे सगळं काही जी कीर्ती आहे ती अपकीर्तीमध्ये बदलून जाईल आणि मग तुला, तुझ्यासारख्या पुरुषाला हे वागणं शोभणार नाही. म्हणून अशा प्रकारचा भगवंताने स्वकर्तव्याचा, स्वधर्माचा विचार अर्जुनाला त्या ठिकाणी प्रकट करून दाखवलेला आहे. रामकृष्ण.